बाहेर जमलेले मराठा आंदोलक वेगवेगळ्या माध्यमातून आपलं मन रमवतायत. आझाद मैदानाजवळच्या सेल्फी पॉइंटला काही आंदोलकांनी पत्त्यांचा डाव मांडलाय. त्यांच्यासोबत संवाद साधलाय आमच्या प्रतिनिधींनी.
काय सांगाल, पत्त्याचा डाव मांडला गेलेला आहे,
या मराठी आमदार खासदार हे जे बी असतील, या एक chhagan bhujbal जे आहे एकच जण सगळ्या ओबीसीला मंत्रिपदावर बसलेले असताना ओबीसीचा मेळावा घेते. आमचे मराठी आमदार खासदार आणि मंत्री काय झोपले काय, झोपले काय? मला या सरकारला विचारायचं आहे. एकही आमच्या बाजूने यायला तयार नाही आणि आमची व्यथा या सरकारला समजून घ्यायला वेळ नाही, म्हणून आम्ही या ठिकाणी पत्ते खेळत बसलेलो आहोत.
पत्ते का खेळत आहे?
सर, आज मी BSc nursing करून बसलेलो आहे सर. ज्या ठिकाणी मला 72% असताना ना माझा नंबर लागत नाही, दुसरा 60% वाला तिथे लागतो सर. का आज नोकरी नाहीये. आज ज्या ठिकाणी मला नोकरी लागते त्या ठिकाणी मागून कोणीतरी आज घोड्याच्या शर्यतीमध्ये गाढव पुढे जातोय सर. आज आमच्यावर पत्ते खेळण्याची वेळ येते.
मराठा समाजाकडे जमिनी येतं, मराठा समाज मागास नाहीये, तर obc समाजाकडे जमिनी नाहीत का? वंजाऱ्याकडे जमिनीत, धनगराकडे जमिनीत, वाण्याकडे जमिनीत आणि त्यांच्या जमिनीत मराठी माणसं मराठा सालानी करतोय त्यांच्या जमिनी. हा आताचा रिअल फॅक्ट आहे आणि तरी त्यांना रिझर्वेशन आणि आम्हाला नाही. तर everyone should be on single page.
आपण पाहता इथे सगळे मराठा बांधव इथे बसलेले आहेत आणि कुठे ना कुठे पत्ते खेळून सरकारचा निषेध या ठिकाणी ते व्यक्त करत आहेत. हे सगळे मराठा बांधव अजूनही हे सेल्फी पॉइंटच्या इथे जमलेले आहेत.